Star Springs and Diamond Spring कंपनीचे डायरेक्टर महेंद्र उर्फ मनीष जाधव यांचा वाढदिवस यंदा अत्यंत पर्यावरणपूरक आणि सामाजिक जाणीवेनं साजरा करण्यात आला. त्यांचे चिरंजीव विश्वरूप महेंद्र उर्फ मनीष जाधव आणि बहिरू चौधरी तसेच स्टार स्प्रिंगची सर्व टीम यांनी यामध्ये सहभाग घेतला. विश्वरूप जाधव यांनी आपल्या वडिलांना अनोखं गिफ्ट देत 155 झाडांचे वृक्षारोपण केलं आणि या वृक्षारोपणात ऑक्सिजन पुरवणाऱ्या निसर्गपूरक झाडांचा समावेश असून केवळ वृक्ष लागवड न करता त्यांचे संगोपन करण्याची जबाबदारी विश्वरूप यांनी स्वतःवर घेतली. हा उपक्रम पर्यावरण रक्षणासाठी एक सकारात्मक आणि प्रेरणादायी संदेश देणारा ठरतो. या विशेष उपक्रमानिमित्त आयोजित कार्यक्रमात अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावली. यामध्ये सानिका ऑटो इंडस्ट्रीजचे डायरेक्टर सोपान एंडाईत, पॉवर मेटल कंपनीचे डायरेक्टर राजेश बरोडे, रिलीफ सर्जिकल कंपनीचे डायरेक्टर बारसोडे साहेब आदींचा समावेश होता. वृक्षारोपणाचे हे कार्य ऐतिहासिक पांडवलेणी परिसरात पार पडले. विश्वरूप महेंद्र जाधव आणि Star Spring and Diamond Springs कंपनीतील सर्व कर्मचारी वर्गाने देखील महेंद्र उर्फ मनीष जाधव यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा दिल्या.
आदरणीय महेंद्र जाधव उर्फ मनीष जाधव साहेब यांचा 55व्या वाढदिवसानिमित्त आपण सर्व या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित झालेलो आहोत. त्यांच्या या वाढदिवसानिमित्त त्यांचे चिरंजीव आदरणीय विश्वरूप जाधव साहेब यांनी 155 झाडांचं वृक्षारोपण करण्याचा एक अभिनव उपक्रम आयोजित केलेला आहे आणि सामाजिक कार्यामध्ये जाधव साहेबांचं जे योगदान आहे ते अतिशय मोलाचं आहे. असं म्हटलं जातं की देणाऱ्याने देत जावे आणि घेणाऱ्याने घेत जावे, त्याचाच प्रत्यय आज इथे येतोय. आपल्या वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवूनच सामाजिक बांधिलकी म्हणून आदरणीय विश्वरूप साहेबांनी हा अतिशय स्तुत्य उपक्रम राबवलेला आहे आणि यानिमित्त आपण फक्त झाडं लावणारच नाहीये, तर त्या झाडांचं पालनपोषण, संगोपन करण्याचा पण आमचा विचार आहे. पूर्ण झाडं मोठे होईपर्यंत आमची सर्व स्टार स्प्रिंग कंपनी ग्रुप, म्हणजे स्टार स्प्रिंग जो आमचा परिवार आहे, तो परिवार ह्या झाडांचं संगोपन करण्याचं पूर्ण दायित्व स्वीकारत आहे. वाढदिवसानिमित्त साहेबांना लाख लाख शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, मी विश्वरूप महेंद्र जाधव, हे माझे वडील महेंद्र जाधव. आम्ही आज त्यांचा 55 बर्थडे आहे म्हणून त्या निमित्ताने 155 ट्रीज हे लावण्याचा आम्ही एक प्लॅन केलेला आहे व्यवस्थित. आणि जसं तुम्ही बघत असाल की आम्ही त्या ट्रीजला नंबर्स पण दिलेले आहे. म्हणजे फक्त आम्ही ते ट्रीज लावणार नाही, तर त्यांची जोपर्यंत व्यवस्थित ग्रोथ होत नाही तोपर्यंत आम्ही त्यांच्यावरती वॉच ठेवणार आहे, त्यांचा रेकॉर्ड मेंटेन करणार आहे. आता याच्यामध्ये कडुलिंब आहे, आवळा आहे, जांभूळ आहे, त्याच्यानंतर मोह आहे, कदंब आहे. हे सर्व जे झाडं आहेत यांचं एज फॅक्टर जे असतं ते जास्त असतं. ऑक्सिजन जे देण्याची यांची कॅपॅसिटी असते ती इतर झाडांपेक्षा पर्सेंटेजनी जास्त असते. आणि हे जे झाडं आहे हे सर्व फळांचे झाडं आहे, ज्याच्याने पक्षींना पण फायदा होईल आणि कुठेतरी माणसांना पण फायदा होईल. याच्यामध्ये जे मोहर जे झाड आहे ते आता नाशिकमध्ये त्याची संख्या खूप कमी झाली, म्हणजे महाराष्ट्रातच म्हणाल तरी त्याची संख्या खूप कमी झाली, म्हणून आम्ही ते झाड याच्यात निवडलं आहे का ते आपण लावू, तर त्याच्याने जे विलुप्त होत चाललेले झाड आहे त्यांची आपण केअर करू शकतो.
वाढदिवस साजरा करण्याचा असा पर्यावरण.
काहीतरी आपल्याला जे समाजाला देणं असतं किंवा आपण काहीतरी केलं पाहिजे चांगल्या गोष्टी, त्यासाठी हे जसं आपण नॉर्मल बर्थडेज वगैरे लोकांचे बघतो सेलिब्रेट करता, पण ती एक आठवण म्हणून राहत नाही. तर हा एक असा राहील का हे पिढ्यानपिढ्यांची आठवण आहे. आज आपण 55 बर्थडेला आपण एवढे सगळे झाडं लावले. हे झाडं जसे वाढतील तसे अजून आपण ऍड करत चालू याच्यात.
नमस्कार, माझं नाव संतोष उपलवार. मी स्टार स्प्रिंग कंपनीमध्ये प्लांट हेड ह्या पदावर कार्यरत आहे. आज सर्वजण ह्या ठिकाणी जमलेला आहेत की आमच्या संचालक जे आमचे ओनर आहेत त्यांचा आज वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने आम्ही वृक्षारोपण 155 झाडाचा उपक्रम आम्ही राबवत आहे आणि हे सगळं आज समाजासाठी एक सत्कार्य म्हणून त्यांनी हा पाऊल उचललेला आहे, जेणेकरून आपण आठवण सतत राहावं सर्वांना. एक दिवस वाढदिवस साजरा करून आपण विसरून जातो, हे सदैव लक्षात राहावं. आणि ह्या झाडांची पूर्ण जबाबदारी आमच्या कंपनीनं, स्टार स्प्रिंग ह्या कंपनीनं उचललेली आहे आणि याचं पूर्णपणे आम्ही वाढवण्यात, ग्रोथ करण्यामध्ये आम्ही मदत करणार आहोत. तर त्यासाठी आमचे महेंद्र जाधव साहेब सदैव समाजकार्यामध्ये नेहमी कार्यरत असतात आणि कंपनीसाठी, सगळ्या लोकांसाठी आणि समाजकार्यासाठी नेहमी कार्यरत असतात. त्यांच्यासाठी मी खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो.
या उपक्रमामुळे महेंद्र उर्फ मनीष जाधव भावूक झाले. त्यांनी आपल्या चिरंजीवांच्या या सामाजिक बांधिलकीचे मनपूर्वक कौतुक करत आभार मानले.
सर्वप्रथम तर मी माझ्या मुलाचे म्हणजे विश्वरूप व माझ्या सर्व कंपनीचे स्टाफ, एम्प्लॉईज यांचे सर्वांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी ही जी पर्यावरण झाडं जे लावण्याची जी माझ्या आज वाढदिवसानिमित्त जी संकल्पना मांडली त्याबद्दल मला खूपच आनंद होतो आहे. आणि त्यांनी जे यासाठी 8-10 दिवसापासून भरपूर प्रयत्न करून सर्व सिस्टीमप्रमाणे त्यांनी ते झाडं वगैरे लावण्याचे किंवा त्याला बॅचेस लावण्याचे वगैरे हे जे सर्व आणि पुढेही त्या झाडांचे संगोपन करण्याचे जे कार्य हाती घेतलेलं आहे त्याबद्दल मला खूप आनंद वाटतो. आणि माझे वाढदिवस साजरा करताहेत हे सर्व, याचाही पण मला खूप आनंद होतो की त्यानिमित्ताने माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने काहीतरी एक पर्यावरणामध्ये किंवा समाजामध्ये किंवा असं काही नवीन करण्याची जी एक प्रथा जी आमच्या कामगारांनी किंवा ज्या आमच्या कंपनीच्या स्टाफनी किंवा आमच्या कंपनीच्या कुटुंबांनी जी तयार केलेली आहे की ते बऱ्याचशा कंपन्यांमध्ये आता हळूहळू एक अशी प्रथा सुरू होत आहे. त्यामुळे पुढे पण याच्यातून चांगला मार्गदर्शन मिळेल सर्व इंडस्ट्रीमध्ये असं मला वाटतंय आणि सर्वांचे मी माझ्या टीमचे आभार मानतो.
पर्यावरण संरक्षणाचा आदर्श घालून देणारा हा उपक्रम समाजासाठी निश्चितच प्रेरणास्त्रोत ठरेल. NCN न्यूजसाठी अभिषेक ताकाटे, नाशिक.